केले आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्म सोहळ्याला साक्षी ठेवून आमचे मंडळ यावर्षी ज्वलंत आणि जिवंत विषयावरील एक देखावा सादर करीत आहे. घराचं घरपण हरवलंय, घराचं घरपण हरवलंय.
कधी काळी हे घर म्हणजे एक मंदिर होत. दार उघडलं की वास यायचा, फुलांचा नाही, माणसांच्या मायेचा. स्वयंपाकघरात काकूंची कुजबूज होती, ओट्यावर आजीच्या गोष्टी सांगणारा स्वर होता, अंगणात पोरांची किलबिल होती. घर भरलेलं असायचं माणसांनी, नात्यांनी आणि मायेच्या नजरांनी.
गोड गोजिरी लाज लाजरी ताईच होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताईच होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप झाला दारी. गोड गोजिरी लाज लाजरी ताईच होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी ताईच होणार नवरी.
अगं देवकी, आजची भाजी मला सांगून करशील का? मिरच्या निवडून झाल्या की भाजी देते चिरून.
अहो आत्या, आज आपलं वरण भात, भेंडी आणि गाजराचा हलवा तयार आहे. आणि हो, आपल्या गौरीला आवडतो म्हणून जास्तीचा गोळ पण घातलाय बरं का मी त्यात.
Thank you mummy. आजी, उद्या आमच्या शाळेत ना माझं घर या विषयावर निबंध लिहायचा आहे ग. तू काहीतरी सांग ना जुन्या गोष्टी, ज्याने मला लिहायला मदत होईल.
गोष्ट काय सांगू तुला? अगं आपल्या घरातल्याच गोष्टी रोज नव्या वाटतात. बघ ना आता, हे भलं मोठं अंगण, सकाळी जागल्यावर वाटतं की एखाद्या मंदिरासारखं पवित्र झालंय.
हे वर्तमानपत्र वाचतो मी, पण या घरातल्या गोंगाटामुळे काही लक्ष लागत नाही. हसणं, बोलणं, रडणं सगळं ऐकू येतं, पण तेच भारी वाटतं.
देवा, हे घर असंच भरलेलं ठेव. ह्या घरातली माणसं हीच खरी संपत्ती आहे. आई, तुझ्या हातची भाजी ऑफिसात खाल्ली ना की सगळे विचारतात, होय रे, तू कोणत्या हॉटेलमधून आणतो भाजी?
माझ्या हाताचं कौतुक नाही रे हे. सगळं घर मिळून जेवण बनवतं म्हणून तर अशी चव असते.
आजी, माझा निबंध तयार झाला. घर म्हणजे आईचा आवाज, आजोबांचं हसू, आजीचा दंड आणि झोपाळ्यावरचा गारवा.
घर जपले न झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत, त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराचं सोनं, लेक सख्याचं औक्षण, लेक बासरीची
लेक अंगणी कंगन, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हवामान.
लेक परक्याचे धन बाबा तुटको आतून आला गोठले न क्षण. शुभ मंगल कन्यादान, कन्यादान.
हे असं घर जिथं माणसं एकमेकांच्या सहवासात राहायची, कुणी एकटे नसायचं, कारण सगळे एकमेकात असायचे. अशा घरात वाढलेली मुलं घराच्या बाहेर चुकीचं प्रेम शोधत नव्हती, कारण त्यांना ते घरीच मिळायचं. पण आता आत्ताची परिस्थिती कशी आहे बघा.
काका, तुम्ही चहा करा ना जरा, मी मीटिंगमध्ये.
हो सर, मी मेल पाठवले, इव्हिनिंग पर्यंत प्रपोजल डन होईल. बघितलं का मंडळी, घर आहे पण भिंती आहेत फक्त, दरवाजे आहेत मोठमोठे, एसी आहे पण नात्यांना स्पर्श करणारी ऊब नाही. घरात आई आहे पण तिचं लक्ष.